नमस्कार, मी Astro Smita Giri. पालखी सोहळ्याच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पालखीचा आळंदी ते पंढरपूर हा अलौकिक आणि अद्भुत टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये हर्षभरे डोलणारा आसमंत म्हणजे अविस्मरणीय अशी पंढरीची वारी. देवासाठी तहानभूक विसरून विठ्ठल दर्शनाचा एकच ध्यास मनामध्ये ठेवून भावभक्तीने पंढरपूरच्या वाटेने निघालेला वारकरी म्हणजे जणू देवाच्या भक्तीचा महासागरच. भक्तीचा हा महासागर देवाच्या अमृतानंदात धुंद होऊन एकच गजर करतो. अवघे गरजे पंढरपूर, चालला विठुनामाचा गजर, चालला विठुनामाचा गजर. पंढरपूरच्या वारीसाठी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधी मंदिराचा डौल मिळाल्यावर वारीचे प्रस्थान होते. आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांची संजीवन समाधी मंदिराचा कळस जेव्हा दैवी प्रेरणेने मानाचा डौल देतो, म्हणजेच माय यालाच तेथील बोली भाषेत डौल देणे असं म्हणतात. म्हणजे मानाच्या डौलाच्या माध्यमातून म्हणजे तो कळस हलतो आणि त्याला दै डौल असे म्हणतात. माध्य मानाच्या डौलाच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वर माऊली वारीसाठी आज्ञा मिळाली, संत ज्ञानेश्वर माऊलींची वारीसाठी आज्ञा मिळाली की पालखी आळंदीहून पंढरपूरला प्रयाण करते. पंढरपूरची वारी चालू असताना मार्गात रिंगण नावाचा एक अतिशय सुंदर प्रकार पाहायला मिळतो. या दिव्य पंढरीच्या वारीमध्ये होणारे माऊलींच्या दैवी अश्वाचे रिंगण म्हणजे एक सुंदर आणि दिव्य असा अनुभवच म्हणावा लागेल. गोल रिंगण. एकंदर वारीमध्ये चार रिंगणं होतात. चांदोबाचा माळ, सदाशिवनगर, माळशिरसचा धावा आणि वाखरीचं रिंगण, अशा प्रकारे ही चार रिंगणं होतात. आता ही रिंगण होताना फुलांच्या पायघड्या घालतात, रांगोळ्यांच्या पायघड्या घालतात आणि सगळे लोक एका गोलाकारामध्ये उभे राहतात आणि माऊलींच्या दैवी अश्वाचे रिंगण हे सुरू होते. हा एक दिव्य अनुभवच आहे. गोल रिंगण, या रिंगणामध्ये दोन अश्व असतात. त्यापैकी एकावर स्वार झालेला विठू माऊलीचा चोपदार असतो तर आणि दुसरा अश्व हा संत ज्ञानेश्वर माऊलीचा हा अश्व, त्याच्यावर कोणीच बसलेलं नसतं.
स्वतः ज्ञानेश्वर माऊली त्याच्यावर बसलेले आहेत असा या वारकरी आणि भक्त मंडळांचा भाव असतो. यात धावणाऱ्या दोन घोड्यांचा माऊलीचा अश्व असं, ज्या अश्वावर कोणी नाही बसले त्याला माऊलीचा अश्व असे म्हणतात. या अश्वावर प्रत्यक्षात कोणीच बसलेले नसते, पण भक्तिभावाने लोकांना, वारकऱ्यांना त्यावर माऊली आरू आरूढ असल्याची श्रद्धा ही तिथे असणाऱ्या वारकऱ्यांची असते. आधी सुरुवातीला चोपदार बसलेला अश्व हा पुढे जातो आणि मग अशी एक वेळ येते की ज्या वेळेस ज्ञानेश्वर माऊलीचा अश्व त्या अश्वाला मागे टाकून पुढे जातो, त्यावेळेस त्या रिंगणामध्ये असणाऱ्या सगळे वारकरी आकाशाला भेदून टाकेल अशा आवाजामध्ये माऊली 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 असा गजर करतात पहा. आणि तो अश्व ज्या मार्गावरून गेलेला असेल त्या वाटेवरची माती सर्वांगाला लावण्यासाठी त्या वारकऱ्यांची झुंबड होते. रिंगणाच्या वेळी जे वारकरी टाळ मृदुंग गजरा मृदुंगाचा गजर करत असतात त्याच्यामधून सुद्धा माऊली माऊली किंवा विठ्ठल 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 असा नाद निघत असतो. या वर्तुळात माऊलीचा अश्व आणि दुसरा अश्व एकत्रच धावत असतात, पण ज्या वेळेस अकस्मात ज्ञानेश्वर माऊलींचा अश्व पुढे जातो त्यावेळेस उत्कट क्षणी लोक माऊलीचा गजर गा माऊलीच्या गजराने सबंध वातावरण दुमदुमून जातं. गेल्या काही वर्षाचं चित्र पाहता वारीमध्ये तरुणांची संख्या वाढ झपाट्याने वाढते आहे. यावर्षी वारीतील तरुणांची ही संख्या सध्या तीस ते पं पस्तीस टक्क्यांच्या आसपास आहे. पूर्वी फक्त वृद्ध लोकच वा वारीमध्ये दिसायचे, पण आता मात्र तरुणाईनी तीस ते प पस्तीस टक्क्यांनी या वारीमध्ये भाग घेतलेला दिसतो. म्हणजे वारी केवळ वृद्धांसाठीच आहे हा जो अपसमज होता तो या तरुण वैष्णवांनी पताका खांद्यावर घेऊन विठ्ठल नामाची आस धरत आहे. यामध्ये शहरातील तरुणांची संख्या ही जास्त वाढत आहे. हे विशेष डॉक्टर, I T क्षेत्रातले विविध पा मोठ्या पदांवर कार्यरत असणाऱ्या उत्साही तरुणांचा यामध्ये सहभाग जास्तीत जास्त आढळून येतो. समाजामधल्या समाज माध्यमांच्या काळात क्षणिक सुखाऐवजी कायमस्वरूपी तणावमुक्त जीवनाचा ध्यास घेऊनच ही तरुण मंडळी वारीत सहभागी होत आहे. यामध्ये भक्तीचा गाभा किती आहे हे समजणे कठीण आहे, परंतु वारी ही अशी उपजतच भक्तिमय आहे.
की एखाद्याने पर्यटनासाठी म्हणून जरी वारीमध्ये सहभागी व्हायचे ठरवले तरी तो आपोआपच विठ्ठल नामात दंग होऊन जाईल, यात शंकाच नाही. अनेक विदेशी लोक सुद्धा या वारीचे सांस्कृतिक वैभव ऐकून या वारीत सहभागी होण्यासाठी येतात. वारीतून मार्गक्रमण करणाऱ्या तरुण वारकऱ्यांची संख्या हळूहळू वाढल्याचे लक्षात येते. नंतर इतर वेळीस एखादा किलोमीटरही चालणार चालण्यासाठी पाऊल न टाकणारे हे तरुण वर्ग वारीची वाटही सहज चालतात. विठ्ठलाच्या ओढीने ज्येष्ठ वयस्कर वारकरीही घाटातील आणि खडतर प्रवास, ऊन पावसाची तमा न बाळगता वारी करत असतात. पालखीच्या समवेत चालताना ऊर्जेचा अखंड प्रवाह जाणवतो. म्हणजेच इथे विज्ञानाच्याही पुढे असणाऱ्या अध्यात्माचे श्रेष्ठत्व हे सिद्ध होते. या दैवी ऊर्जेच्या ओढीनेच सर्व वयोगटातील वारकरी पुढे पुढे जात असतात. उच्च शिक्षित तरुण वर्गही वारीकडे ओढला जाऊ लागलेला आहे. वारी वर्षातून एकदाच असते, त्यामुळे सततची ही आध्यात्मिक ऊर्जा मिळवण्यासाठी, अध्यात्माचा प्रवाह प्रवास अखंड चालू ठेवण्यासाठी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी तरुणांनी प्रतिदिन योग्य साधना करणे आवश्यक आहे. यातूनच जीवनातील ताण हा सुसह्य होऊन त्यांना आत्मबळ मिळेल आणि त्यांचे व्यावहारिक जीवनही सुखी होईल यात शंकाच नाही. हा नक्कीच माऊलीचा आशीर्वाद आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल पहा. कारण माऊलींची ऊर्जा घेऊन जेव्हा आपण त्या वारीमध्ये सामील होतो त्यावेळेस टाळ मृदुंगाच्या गजराबरोबरच खूप मोठ्या प्रमाणात अवघड जेव्हा रस्ता असतो त्यावेळेस टाळ्या वाजवल्या जातात आणि त्या टाळ्या वाजवल्या, सगळ्यांच्या टाळ्या एकाच पद्धतीने वाजवल्या जातात. तेव्हा आपल्या हातामध्ये असणारे टिप्स ज्याच्यामध्ये प्रेशर पॉइंट आहेत पहा, की ज्याच्यामुळे एनर्जी जास्तीत जास्त ऍक्सलरेट होते, वाढते. त्याचप्रमाणे पायामध्ये असणारे सुद्धा प्रेशर पॉइंट जेव्हा वारकरी त्या भजनामध्ये दंग होऊन टाळ मृदुंगाच्या नादावर उंच उड्या मारतात, फुगडी खेळतात किंवा तालात जे मागे पुढे होतात, त्यामुळे हे सगळे प्रेशर पॉइंट ऍक्टिव्हेट होतात आणि थकवा हा जाणवतच नाही. म्हणजे ही वारी निर्वेदपणे वाखरीपर्यंत जाते. वाखरीला गेल्यानंतर फक्त सहा किलोमीटरच अंतर पुढे राहिलेलं असतं. मग हे सहा किलोमीटर त्याला धावा म्हणतात. धावा म्हणजे इतके वेळ संयम जो धरलेला असतो तो संयम धीर सुटतो आणि आता समोर पांडुरंग दिसतोय म्हणजे त्याला कधी एकदा भेटतो असं होतं. आणि मग हे लोक वाखरीपासून पंढरपूर पर्यंत धावत जातात आणि पालखीला सुद्धा धावत नेतात.
पंढरपूरच्या प्रवेशद्वारावर मग पा-, पांडुरंग एक रथ पाठवतो, तो माऊलींसाठी असतो आणि मग त्या रथामध्ये बसून माऊली पंढरपूरमध्ये प्रवेश करतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून सगळे वारकरी कळसाचं दर्शन घेतात. इतक्या सगळ्या वारकऱ्यांना लाखोंच्या संख्येने पा-, वारकरी येतात. सगळ्यांनाच पांडुरंगाचं दर्शन घडेल का? नाही. तीन तीन चार चार दिवस लोक रांगेत थांबलेले असतात. त्यांना त्या दर्शन बारीमध्ये उभं राहण्यापेक्षा पांडुरंगाच्या मंदिराचं कळसाचं दर्शन घेतल्यावर पांडुरंगाचंच दर्शन झालं यासारखी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होते आणि मग ते नगर प्रदक्षिणा करतात. आणि नगरातल्या सगळ्या या प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर ती वारी इथे सा-, त्यांची थांबते. रामकृष्ण हरी.